ABK news 24, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील रिसोड ते वाशिम राज्यमार्ग क्रमांक 51 या रस्त्यावर असलेल्या येवती फाट्यावर सिमेंट नाल्याचं बांधकाम चालू होते. ते मध्यंतरी शासनानं पैसा उपलब्ध दिला नसल्यानं बांधकाम बंद पडले होते. त्यामुळे हे काम परत चालू झालेलं असल्यानं शेतकरी आनंदी आहेत. या रस्त्यालगत नैसर्गिक पाणी वाहण्यासाठी नाल्या नव्हत्या. त्यामुळे बाजूला असलेल्या डोंगरावरील आणि इतर शेतातील पावसाळ्याचं पाणी रस्त्यालगतच्या सर्व शेतामध्ये आणि घरामध्ये जात होते. त्यामुळे शेतीचं नुकसान होऊन घरातील अन्नधान्याचंही नुकसान होत होते. परंतु आता रस्त्यालगत नाला झाल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होणे टळले. परंतु अशाच नाल्या येवती फाटा ते रिठद बसस्थानकापर्यंत आणि बसस्थानक ते आढळनगर येथे नालीचं बांधकाम पूर्ण होणं गरजेचं आहे. तर याबाबत संबंधित सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड विभागानं दखल घेऊन भविष्यात ज्या नाल्या व्हायच्या राहिलेल्या आहेत त्या नालीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी शेतकऱ्यांची आणि आढळनगरातील रहिवाशांची मागणी आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.